HM GHATMATA NEWS.
खानापुर येथे प्राथमिक आरोग्य केंद्र खानापूर या ठिकाणी शिबिराचे आयोजन. दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र खानापूर या ठिकाणी सकाळी ठीक 10 वाजल्यापासून लोकनेते राजाराम बापू पाटील स्मृतिप्रित्यर्थ तसेच आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सांगली, राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने आणि शासनाच्या महात्मा फुले व इतर योजनांच्या सहकार्याने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या कार्यक्रमाचे उद्घाटन खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सो सुमन काकी पाटील तसेच गटनेत्या मेघनाताई हिंगमिरे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरामध्ये औषधोपचार तसेच मोफत तपासण्या करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी HM घाटमाता न्यूजशी बोलताना प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर सूर्यवंशी तसेच डॉक्टर रोकडे यांनी बोलताना माहिती दिली.
आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सांगली व लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आरोग्य शिबिराचे आज प्राथमिक आरोग्य केंद्र खानापूर येथे आयोजन केलेले आहे. शिबिरामध्ये आपल्याला एक्सरे, ECG, रक्तलघवी तपासणी व इतर सर्व जे गंभीर स्वरूपाचे आजार आहेत त्याचं निदान व पुढील उपचारासाठी जिथं जिथं महात्मा फुले योजना असतील किंवा प्रधानमंत्री आरोग्य योजना असतील, त्याच्या संलग्न जे काही दवाखाने असतील आणि लोकांना कसं मोफत सुविधा उपलब्ध होतील आणि मोफत उपचार होतील या अनुषंगाने या शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी या भागातल्या लोकांनी या शिबिराच्या माध्यमातून मुबलक भरपूर फायदा घ्यावा आणि आपले आरोग्य चांगले आणि सुदृढ ठेवावे हीच अपेक्षा.
नमस्कार, माझे नाव सौ सविता माधवराव कदम, आशा वर्कर आहे. शिबिर राजाराम बापू यांचे शिबिर 21 तारखेला नियोजन केलेलं होतं, पण सर्व अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आम्हाला निरोप दिल्यानंतर आम्ही घरोघरी जाऊन, सगळ्यांना घरोघरी जाऊन, म्हणजे पूर्ण तालुक्यातल्या सर्व आशा वर्करनी घरापर्यंत जाऊन पोचून लाभार्थ्यांना आम्ही इथं घेऊन आले आणि 10 ते 5 शिबिर आहे म्हणून हे पण सांगितलेलं आहे. आणि आपल्याला बाबांनो, आपली आर्थिक परिस्थिती नसते. ह्या शिबिरामधनं काय फायदा होतोय की महात्मा गांधी त्या कार्डवर लिहून दिलं तर त्या लोकांना तिथपर्यंत जाण्याची संधी मिळते आणि सर्व निदान मोफत होतंय आणि लोकांचं मनोबल पण वाढतंय की बाबा इथं सरकारीमध्ये सगळं मोफत आहे आणि आमची काळजी घेतली जाते. आणि आशाताई घरोघरी म्हणजे घरातल्या व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर प्रेम करून सांगतात की बाबा तुम्ही हे तपासणी करून घ्या, इथं तुमचे पैसे वाचतील आणि तुमचा वेळ पण वाचेल. आज सगळं इथं सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
एवढं बोलून माझे मी दोन शब्द सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रोजी 21/2/2025 रोजी आज सांगली आरोग्य विभागाच्या वतीने, पंचायत समिती खानापूर यांच्या वतीने लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या स्मृतिप्रत्यर्थ आज इथं प्राथमिक आरोग्य केंद्र खानापूर येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आज आपल्याकडे सर्व प्रकारच्या तपासण्या, ECG असेल किंवा एक्सरे असतील किंवा आणि रक्तलघवी तपासणी असेल किंवा जे आजार लोकांना असतील त्याची तपासणी आज होणार आहे. तरी आज सकाळपासून 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शिबिर चालू राहणार आहे. तरी जे गरजू रुग्ण आहेत किंवा ज्या लोकांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे अशा लोकांसाठी हे शिबिर महत्त्वाचं आहे आणि या शिबिराचा लाभ सर्व लोकांनी घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो, आभार करतो. आणि
आज जिल्हा परिषद सांगली व आरोग्य विभाग प्राथमिक आरोग्य केंद्र खानापूर यांच्या वतीने आज राजाराम बापू पाटील शिबिराचे आयोजन प्रहा केंद्र खानापूर येथे केलेले आहे. या शिबिरासाठी आलेले बहुसंख्य लोकांनी सर्व तपासण्या करून घेण्याचे आवाहन या प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूर्यवंशी सर व डॉक्टर रोकडे सर यांनी केलेले आहे. त्याचबरोबर प्रत्येक खेड्यापाड्यातून या शिबिराचा लाभ घेण्यासाठी बहुसंख्य लोक उपस्थित राहिलेले आहेत. या शिबिरामध्ये सर्व आरोग्यविषयक सर्व निदान केले जाणार आहे. या शिबिरामध्ये कॅन्सर, ECG काढणे, TB बद्दल एक्सरे काढणे, इतर जे आजार आहेत त्याच्यावर योग्य उपचार व मार्गदर्शन केले जाणार आहे. यासाठी या शिबिराचा सर्वात सर्व लोकांनी जास्तीत जास्त फायदा घेऊन हे शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन मी पंचायत समिती व आरोग्य विभागाच्या वतीने करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज खानापूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य विभाग आणि राजाराम बापू पाटील तसेच जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या इथे आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिरांमध्ये ज्या लोकांना ज्यांची आर्थिक परिस्थिती म्हणजे कमजोर आहे किंवा जे लोक ज्यांना प्रायमरी ट्रीटमेंट जी असते ती भेटत नाही, त्यांच्यासाठी आपण या शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिरामध्ये कर्करोग तसेच जे हृदयाचे रोग असतील, किडनीचे विकार जे आहेत याचे प्राथमिक उपचार आपल्याला म्हणजे जेव्हा गरीब लोकांना हे कळत नाही अज्ञान असल्यामुळे, त्यामुळे त्यासाठी आपण इथं जे शिबिर आयोजित केलेलं आहे यामध्ये सर्व चाचण्यांची तपासणी वगैरे, सर्व रोगांची तपासणी वगैरे आणि प्रबोधन, प्रतिबंध आणि उपचार आपण इथे करणार आहोत. त्यासाठी या शिबिराचे आयोजन केलेले आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्र खानापूर या ठिकाणी आदरणीय डॉक्टर सूर्यवंशी, आदरणीय डॉक्टर रोकडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी राजाराम बापू शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत 7 डिसेंबर ते 24 मार्च या दरम्यान 100 डेज TB campaign या ठिकाणी होत आहे. आणि ह्या कॅम्पेन अंतर्गत 60 वर्षावरील जो हायरिस्क टीबीचा ग्रुप आहे, त्यामध्ये 60 वर्षावरील लोक, त्याचबरोबर जुने असणारे टीबीचे पेशंट, त्यांच्या संपर्कात असणाऱ्या सर्व व्यक्ती, त्याचबरोबर BMI कमी असणाऱ्या व्यक्ती, त्याचबरोबर मधुमेह असणाऱ्या व्यक्ती आणि या ठिकाणी जे कारखान्यामध्ये कामगार काम करतात त्यांच्या सर्वांची एक्सरे तपासणी या ठिकाणी आज मोफत केली जाणार आहे. ॲक्च्युली एक्सरे करण्याची मोहीम गेल्या 2 महिने झालं चालू आहे, परंतु या ठिकाणी जिल्हा क्षयरोग केंद्र सांगली या ठिकाणचे जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर जाधव साहेब यांनी आपल्याला क्षयरोग मशीन या ठिकाणी उपलब्ध करून दिलं की ज्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांच्या सुविधा झाल्या आणि एक्सरे तपासणी होत आहे. आणि या हायरिस्क ग्रुपमधले ज्यांना संशयित रुग्ण आहे त्यांची बेडका तपासणी, नॅट तपासणी केली जात आहे आणि त्यांना जर काही लक्षणं असतील तर त्यांना उपचारावरती घेतलं जात आहे आणि उपचारावरती घेतल्यानंतर त्यांना औषध उपचार मोफत दिला जातो. त्याचबरोबर दर महिन्याला त्यांना 1000 रुपये आहारासाठी दिले जातात. मी या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांना आवाहन करतो की या ठिकाणी असणाऱ्या मोफत तपासणीचा लाभ घेऊन या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहून आपली तपासणी करून घ्यावी की जेणेकरून त्या TB आजाराचं लवकरात लवकर निदान होईल. त्याचबरोबर इथल्या नागरिकांना आवाहन करतो की TB आजारासाठी आजार भरण्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे आहार, त्याचबरोबर औषधोपचार वेळोवेळी घेणं. इथल्या नागरिकांना, दानशूर व्यक्तींना आवाहन करतो की या लोकांच्या मदतीसाठी धान्याचं किट त्यांनी उपलब्ध करून द्यावं अशी मी सर्वांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
HM GHATMATA NEWS.